छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती एकदम शांततेत व सुविस्त चालू असताना शहर पोलीस स्टेशनचे पी आय व स्वामीचे स्वामी, स्वामी।, स्वामी।, स्वामी। तिथे आले स्वामी आले आल्या डीजेच्या रेडिएटर वर काहीतरी मारलं आणि रेडिएटर फोडलं आणि त्याचं आणि त्याची जी काय मधली मशीन असते मी फोडले त्याच्या निषेध तेजा निषेध म्हणून आम्ही मूर्ती उचलून रोडवर ठेवली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो त्याच आहे मला त्याच ठिकाणी राठोड साहेब आले आणि राठोड साहेबानं मूर्तीला हार घातला मूर्तीवर मूर्तीवर शाल घातली शाल तोंडावर आल्यानंतर आम्ही त्याच्या निदर्शनास शाल मागे घ्यायला लावली तरी शाल मागे घेतली शाल मागे घेतली आणि एकदम महाग वळाली की त्यांनी डायरेक्ट लाठी आठमीट आहेत आणि माझ्या पण हाताला लागलेला आहे आणि केली लायकी लायकी काढली संभाजी महाराजांची मिरवणूक काढायची लायकी नाही असं स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये ऐकू येत आहे शूटिंग आमची मागणी एकच आहे की हे जे शहर पोलीस स्टेशनचे आय साहेब आहेत त्यांचं स्वामी साहेबाचं आणि डीवायस पी साहेबांचं तत्काळ निलंबन करावं आणि त्यांना कार्य कार्यमुक्त व्हावं कारण त्यांच्यावर जे इन्क्वायरी बसवली त्यांनी जर आता त्यांच्याकडे चार्ज असेल त्यांच्यावर जरी इन्क्वायरी बसवली तर त्यांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये होऊ शकतो त्याच्यामुळे आम्ही आता एस पी एस साहेबांनी निवेदन दिलेलं आहे शिवाजी महाराज जयंती होतं त्या अनुषंगाने शहरामध्ये बरेचसे मिरवणूक काढले होते एकूण टोटल बावीस मिरवणूक होते ह्याच्यामध्ये एक संगमित्र तरुण मंडळ त्यांना परमिशन नाही नव्हतं आणि सेकंड त्यांनी डी जे लावले होते आम्ही मीटिंग घेऊन सगळं मंडळ आणि बाकी सगळं जयंतीमध्ये पण आम्ही सांगितले होते की डी जे बिलकुल अलो करणार नाही आता संहिता चालू आहे आणि त्याचं केसेस पण होतील असं सगळ्यांना सूचना दिले होते तरीही हे मंडळ मिरवणूक काढले नंतर मिरवणूक काढल्यानंतर जी डी जे मोठ्या प्रमाणामध्ये वाचत होतं आजूबाजू लोकांचं पण कंप्लेंट्स होतं जेव्हा आमचं कॉन्स्टेबल तिथं पोचलं आणि त्यांना सांगितलं आणि म नॉईस मॉनिटर वगैरे रिडिंग घेत होते तेव्हा थोडं पोलिसांसोबत बाचाबाची झालं तेव्हा आमचं थानेदार पोचले त्यांना पण समजून सांगितले असं एक दोन तास ते मिरवणूक जे मंडळ होतं ते मिरवणूक न काढता तिथंच जागावर थांबले नंतर डी वाय एस पी पण तिथं जाऊन कन्व्हिन्स करायला बघितले बट अचानक जे मंडळचं लोक आहे त्यांनी महाराजाचं जे पुतळा आहे ते खाली रोडवरती ठेवले तर ते थोडं आम्हाला चांगलं वाटलं नाही डी वाय एस पी पण सांगितलं की असं करू नका तुम्हाला आहे पर तुम्ही मिरवणूक करून घ्या आणि जयंतीनंतर आम्हाला काय करायचं आहे आम्ही ते नंतर बघू असं पण चर्चा झाला तरी डी वाय एस जाऊन हार वगैरे ते टाकले तरी काही परत लोकांनी थोडं त्यांना म अग्रेसिव्ह होत सारखं दिसलं तर डी वाय थोडा फोर्स यूज केले असा एक प्रकार काल झालेले आहे त्याचं जे कायदेशीर आ, कारवाई पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये बट आता आज काही लोकांनी रात्री पण मी लोकांना तिथं शांतता मीटिंग बोलवले होते काही लोकांनी मला भेटले पण त्यांना पण समजून सांगितलं की असं असं प्रकार आहे आज काही निवेदन ते सगळं आंदोलन ते काही निवेदन पण माझ्याकडे दिलेले आहे की असं असं काही इशू झालं आणि लाठीचार्ज वगैरे झाले असं पोलिसांचं एलिगेशन आहे तर ही एन्क्वायरी आम्ही ॲडिशनल एस पीकडे अप्लिकेशन जे दिलेले अर्ज एन्क्वायरी त्याच्यावरती आम्ही एक ॲडिशनल एस पीकडे पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेले आहे ते जे आहे त्याचं सत्य आम्ही काढून त्याचा रिपोर्ट आम्ही सादर करू धन्यवाद